त्रिकोणाची तीन बाजूंची लांबी दिली असता त्रिकोण काढणे. त्रिकोण एक्स वाय झेड असा काढा की बाजू एक्स वाय बरोबर सहा सेंटीमीटर, बाजू वाय झेड बरोबर चार सेंटीमीटर व बाजू एक्स झेड बरोबर पाच सेंटीमीटर. मित्रांनो, दिलेल्या माहितीचा उपयोग करून या अटीमध्ये बसणारा त्रिकोण आपल्याला इथे काढावयाचा आहे. प्रथम आपण आपल्याला अपेक्षित असलेल्या त्रिकोणाची लहान कच्ची आकृती तयार करून घेऊ. त्यामुळे दिलेली रचना करण्यास मदत होईल व रचनेचा क्रम ठरवता येईल. बाजू एक्स वाय बरोबर सहा सेंटीमीटर आहे. प्रथम बाजू एक्स वाय काढू. बाजू वाय झेड बरोबर चार सेंटीमीटर आहे, म्हणून वाय बिंदूपासून वाय झेड ही बाजू काढू. बाजू एक्स झेड पाच सेंटीमीटर आहे. अशी आपली कच्ची आकृती तयार झाली. आता आपण दिलेल्या माहितीनुसार प्रत्यक्ष त्रिकोण कसा काढायचा ते पाहू. मित्रांनो, कच्च्या आकृतीचे निरीक्षण करा. कच्च्या आकृतीमध्ये रेख एक्स वाय हा त्रिकोणाचा पाया आहे व सहा सेंटीमीटरचा आहे. आपण प्रथम सहा सेंटीमीटर असलेला रेख एक्स वाय काढून घेऊ. हा त्रिकोण तीन बाजूंनी तयार झालेला आहे. बाजू एक्स वाय आपण इथे काढलेला आहे. आता आपण बाजू एक्स झेड काढू. त्यासाठी रेख एक्स झेडची लांबी पाच सेंटीमीटर असल्यामुळे कंपासामध्ये पाच सेंटीमीटर अंतर घेऊन कंपासाचे लोखंडी टोक एक्स या बिंदूवर ठेवा व रेख एक्स वायच्या एका बाजूला एक कंस काढा. आता पुन्हा कच्च्या आकृतीचे निरीक्षण करा. कच्च्या आकृतीमध्ये रेख वाय झेड हे चार सेंटीमीटरची आहे, त्यामुळे कंपासामध्ये चार सेंटीमीटर अंतर घेऊन कंपासाचे लोखंडी टोक वाय या बिंदूवर ठेवा व आधी काढलेल्या कंसाला छेदणारा कंस काढा. मित्रांनो, आता या दोन कंसांच्या छेदन बिंदूला झेड असे नाव द्या, कारण हा बिंदू बिंदू एक्स पासून पाच सेंटीमीटर तर बिंदू वाय पासून चार सेंटीमीटर अंतरावर आहे, म्हणजे हा बिंदू दिलेल्या अटी पूर्ण करत आहे. आता रेख एक्स झेड व रेख वाय झेड काढून घ्या.
मित्रांनो, ही आपल्याला अपेक्षित असलेली आकृती तयार झाली.